हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? हे बघा, आज पाचशेची नकली नोट कुणीतरी देऊन गेले. नंतर लक्ष दिले मी, हे नकली नोट आहे पाचशेची. सामान पण नेलं आणि वापस पैसे पण नेलेत. हे बघा, हे पाचशेची असली वाटते पण हे नकली नोट आहे. बघा, हे हे बघा, कलर सुटलेला आहे त्याच्यातला. आणि जे हे हे छोटे छोटे हे आहेत ना, हे धबे, ह्याच्यामध्ये नाव असतंय, बिलकुल नाव नाही आहे ह्याच्यामध्ये. हे ह्या लाईनीमध्ये नाव नाही आहे. तर असं फसवायचे धंदे करतात बघा. तुम्ही पण सावध राहा. ह्या ह्या लाईनीमध्ये नाव पाहिजे, ह्या लाईनीमध्ये बिलकुल नाव नाही आहे. तुम्हाला असं लाईटीला पण घेऊन दाखवते, थांबा. हे बघा, ही लाईन आहे, ह्याच्यात बिलकुल नाव नाही आहे. तर अशी ही नोट दिलेली आहे कुणीतरी आणि सामान पण घेऊन गेलं, कडधान्य, आणि ही अशी पैसे वापस घेऊन गेलेत. सामान घेऊन पैसे पण वापस घेऊन गेलेत. असं फसवायचे धंदे लोक करतात. तुम्ही पण सावधान राहा. दुकानात दुकान किंवा असं छोटे मोठे असे कडधान्य कुठले पण असं तुम्ही दुकानावर असताय तर लक्ष देऊन करा. आता मी फसले, तुम्ही नका फसू. बघा किती बेकार नोट आहे. आणि एक दोन जागी घेऊन पण गेलं तर चालत चालत नाही हे. आणि हे ना, हे आहे ते भरपूर असे पातळ नोट आहे, म्हणजे अशी हे नाही आहे. आणि ह्या लाईनीमध्ये नाव नाही आहे, इकडे पण नाव नाही आहे आतमध्ये. आणि बघा, ही अशी नोट आहे. तुम्ही पण सावधान राहा. खूप फसवाय फसवाय फसवतात. परत पाचशेची नोट पण नकली निघाले आणि दोनशेची पण नोट नकली निघाले. सेम टू सेम वाटते पण ती नकली नोट असते. हे बघा, असं झालंय. आज मला घाटा भरपूर झाला, घाट्यामध्ये गेले मी. पाचशेचे सामान पण नेलं ना व परत वापस पैसे पण नेलेत. असं करतात लोक. तर तुम्ही पाचशेच्या नोटपासून सावधान राहा. आता मी पण लक्ष देऊनच घेते, उलटी पलटी असं बघून फिरवून नोट फिरवून बघूनच घेते. आता मी पण सावधान झाले. पहिलं ब नोट चेक करत नव्हते मी, असंच घेत होते. आता बघा, तुम्हाला वाटते का नकली ही कशी? हे बघा, कलर बी उतरला ह्या नोटात, आतमध्ये कलर उतरला आहे बघा, हिरवा हिरवा. आणि ही कागद बहुत ही खूप पातळ आहे, नाव नाही आहे, इकडं पण नाव नाही आहे आतमध्ये. जे बघतात ते मी लक्षच नाही दिलं, असंच घेतलं, गर्दी होती, घेतलं आणि हे करून दिलं. मग नंतर बघते तर एक दोन जागी देडे साहेब घेऊन गेले, ते बोलतात नकली नोट आहे. तर अशी नकली नोट आलेली आहे, तुम्ही पण सावधान राहा. आता आमचं तर कडधान्याचं दुकान आहे, कडधान्य घेऊन पण गेले, वापस पैसे पण घेऊन गेल्यात, जेवढे होतात तेवढे. तर सावधान राहावा एवढंच सांगणं आहे. खूप फसवायचे धंदे करतात लोक. आणि दोनशे आणि की पाचशे सेम टू सेम वाटते, पण ती नकली नोट निघाल्यात. चला तर तुम्ही बघा, सावधान राहा न पाचशेच्या आणि दोनशेच्या नोटापासून. तुमचा दुकान असलं तर दुकान म्हणा, डेअरी म्हणा, भाजीचा धंदा म्हणा, असं कडधान्याचं म्हणा, आमच्यासारखं काही असू धंदा, गर्दी असल्यावर चेक करत नाही आपण, असंच घेतो. तर चेक करूनच घ्या नोट, एवढं सांगणं आहे तुम्हाला. नकली नोट आहे, असे नकली नोटपासून तुम्ही पण सावधान राहावा. चला तर मग, चला बघा, लक्ष द्या.